गिरणा नदीत मासे पकडायला गेलेले 12 जणांचे हेलिकॉप्टरची मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू. NASHIK जिल्ह्यातील मालेगाव येथील गिरणा नदीच्या पुरात अडकलेल्या 12 जणांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न चालूच आहेत. हे सर्वजण अजूनही पुराच्या पाण्यातच अडकलेले असून त्यांनी संपूर्ण रात्र खडकावर बसून काढली आहे. सध्या NASHIK जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने गिरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. यामुळे पुरात अडकलेल्या 12 जणांना वाचवण्यासाठी अडचणी येत होत्या. या तरुणांना वाचवण्यासाठी धुळे येथून SDRFची टीम रात्री घटनास्थळी दाखल झाली. मात्र रात्री अंधारामुळे बचाव कार्य थांबवण्यात आले. सकाळी अग्निशमक दल आणि नागरिकांच्या मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरुवात करण्यात आली. मात्र पुराच्या पाण्यात वाढ झाली असल्याने बचाव कार्यात अडचणी. पाण्यात अडकलेले सर्वजण एका खडकावर असल्यामुळे सुखरूप होते. आज त्यांना हेलिकॉप्टरची मदत घेऊन 12 जणांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
अच्छा, जब गए थे तब पानी कैसा था?
पानी नहीं था.
अच्छा.
उसके बाद लगे पानी आया.
हाँ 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 हाँ
हम लोग उधर पहुंचे, उधर रिटर्न जैसे वैसे पानी आ गया.
आप कितने लोग थे?
हम ये 4 जन थे और उसके बाद में और उधर है.
अच्छा.
आप कहाँ के?
आप कहाँ से? आप किस लिए गए थे?
बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकं त्यांच्यासोबत काय काय घडलं.